मला ते रिकलेक्टच होत नव्हतं की अच्छा ही बिग बॉस मध्ये गेली किंवा असं काही झालंय असं ह्या प्रकार.
ती इतकी सटल एखादा विनोद मारते ना, हर्षदाताई वगैरे पण क्या बात आहे, वा वा छोरी वा. Laxmi Niwas तू काय केलं होतं?
हा, ते लक्ष्मी निवांत.
हा, म्हणजे ताई निवांत होती. अरे म्हणे आता लक्ष्मी निवांत आहे. <laughs> आमची सिंचू प्रेग्नेंट आहे.
येस.
सो प्रेक्षकांना तो एक आनंद मिळणार आहे. नव्याने आली आहे मी Laxmi Niwas या कुटुंबात.
सिंचनाचा बस चालला तर हॅरीला देईल फटके जोरात.
भाई ये कट करना, ये कट करना, वो फटके वाला है ना, वो कट करना.
हेच ठेवणार. हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Laxmi Niwas या मालिकेच्या सेटवर आहे आणि हरीश सिंचना माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त मजेत आणि मस्ती करत. अरे बोल.
आज फक्त ती बोलणार.
हे फक्त इथे नाटक करतो तो. बॅकस्टेज असं म्हणजे असं काही नसतं. तो हेच करत असतो की बडबड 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 बडबड, फक्त इथे गप्प येतो दाखवायला लोकांना की अरे मी इच्छा धाकात आहे वगैरे, असं काही नाही. नाटक आहे हे सगळं.
येस, पण मला धनश्रीला विचारायचं आहे. धनश्री, जेव्हा मालिकेकडनं कॉल येतो, सिलेक्शन होतं आणि रिप्लेसमेंट येते, आधीची तन्वी होती, तिची एक ओळख झाली सिंचना म्हणून, ते एक टॅग होतं, कुठेतरी भीती होती की अरे ते तिने जे कॅरेक्टर केलंय तेवढ्याच ताकदीचं आपण करायचं या त्याहून जास्त करायचं, हे दडपण एक कलाकार म्हणून आलंय.
हो, येतच ते, साहजिक आहे. कारण ऑडियन्सने त्या कॅरेक्टरला ऑलरेडी एक्सेप्ट केलेलं असतं. आपण त्यांच्यासाठी नवीन आहोत आणि माझ्यासाठी पण सिंचना हे कॅरेक्टर नवीन आहे. त्यामुळे खूप म्हणजे थोडंसं दडपण येतं, थोडंसं नर्वसनेस असते, पण एक्साइटमेंटही तेवढी आहे की आपण आता एवढ्या छान Laxmi Niwas या कुटुंबाचे भाग होणार आहोत. सो त्या सगळ्या मिक्स फिलिंग्स होत्या अँड I hope मी त्याचं चांगलंच लोकांना, प्रेक्षकांना जो प्रतिसाद हवाय तो मिळतोय किंवा माझ्याकडून हे मिळतंय.
येस, मला हेच सांगायचं होतं की इतका छान मिळतोय ना की एकही निगेटिव्ह कमेंट येत नाहीये की सिंचनाची रिप्लेसमेंट झाली तर ही अशी आहे तशी आहे, असं अजिबात होत नाहीये. मला सांग, कॉल आल्यावर पहिल्या अशा फिलिंग्स काय होत्या की जेव्हा कळालं की आता आपण सिंचना म्हणून जाणार आहे आणि इतकी मोठी स्टारकास्ट आहे सोबत, हर्षदा ताई आहे, तुषार सर आहेत आणि त्यासोबत हे माहिती काय म्हणतात की आमचा जिल्हा आहे,
हो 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 हो.
हो हो हो.
सो एवढ्या सगळ्यांसोबत सामावून घ्यायचं आणि काम करायचंय, काय फिलिंग्स होत्या?
खूप मस्त फिलिंग्स होत्या. म्हणजे जेव्हा कॉल आला माझं झालं म्हणजे नक्की काय झालं असं झालं माझं, कारण मला ते रिकलेक्टच होत नव्हतं की अच्छा ही बिग बॉस मध्ये गेली किंवा असं काही झालंय असं ह्या प्रकार. पण नंतर जेव्हा मला सांगण्यात आलं की असं असं आहे तर मग करशील का, मी थोडा वेळ विचार केला की काय करायचं आपण. पण मग म्हटलं की एवढं जर छान कुटुंब, जिल्हा आपल्याला स्वतःहून बोलवतंय तर मग नाही म्हणण्यात अर्थच नाहीये.
<laughs>
मग मी पटकन म्हटले की हो मला चालेल, मी करेन. भले हे ऑब्व्हियसली एक रिप्लेसमेंट म्हटलं की थोडंसं चॅलेंज सारखं येतं, but I am fine. Life is all about challenges. तर म्हटलं हे चॅलेंज एक्सेप्ट करूया आणि बघूया कसं होतं. आणि जसं तू म्हणालीस की निगेटिव्ह कमेंट नाहीये, तर मग I am very glad for this आणि मला खूप छान वाटतंय हे ऐकून.
येस. अनुज, कशी आहे धनश्री?
अप्रतिम, छान, मस्तच. म्हणजे मला नेहमीच हे वाटतं की कलाकारांनी लवकर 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 गोष्टी ॲक्सेप्ट केल्या ना तर ते खूप सोपं जातं काम करताना आणि तिचं तसं झालंय. म्हणजे सुरुवात जशी झाली आमची, म्हणजे पहिल्याच दिवशी बऱ्यापैकी रिलॅक्स होती ती. आणि ऑफकोर्स एका आर्टिस्टनी ते कॅरेक्टर एका उंचीपर्यंत पोहोचवलेलं असतं आणि तिथून आपल्याला अजून वर घेऊन जायचं असतं, तर ती हे खूप छान पद्धतीने हँडल करते असं मी म्हणेन. कारण ऑफकोर्स दडपण असतं, जसं आत्ता तू म्हणालीस तसं तिच्यावरही होतं. कारण मी बघत होतो पहिल्या दिवशी वगैरे तिला जरा, कारण ते कोणाचंही होतं, चाचपडायला होतं वगैरे, पण त्यातूनही ओव्हरकम करून जेव्हा आपण बेटर सीन मध्ये येतो तेव्हा कुठेतरी आपण येतोय, म्हणजे पाथवर येतोय. सो तिचं असं झालं. आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे की प्रेक्षकांकडून ती ॲक्सेप्टन्सी आलेली आहे सिंचना या कॅरेक्टरसाठी पुन्हा. सो ह्यासाठी खरंच प्रेक्षकांचं मनापासून आभारच मानतो आम्ही. आणि धनश्रीबद्दल सांगायचं झालं तर ऑफकोर्स मी धनश्रीसोबत याआधी काम केलं होतं. सो आम्ही ओळखत होतो एकमेकांना, एकदा दोनदा आम्ही केलंय काम याआधी.
हो.
पण सिंचना म्हणून धनश्री येईल हे खरंच माहीत नव्हतं. <laughs> कारण बरेच वर्ष आम्ही एकत्र काम नाही केलं आणि पुन्हा एकदा एकत्र काम करायला घेतलं त्यावेळी.
हो.
पण तुला खरं सांगतो की कुठेच ना असं नाही झालं, म्हणजे की म्हणजे ऑलरेडी बॉन्ड होता असंच हे झालं आणि कंटिन्यू झालं. सो मजाच येते.
ही मैत्री कधी सुरुवात झाली आणि मला तो दिवस ऐकायचा पहिला, कारण की फर्स्ट इम्प्रेशन कसं होतं दोघांचं एकमेकांसाठी?
पहिलं जे होतं ते ऍक्च्युली त्याच्यासाठी निगेटिव्ह कॅरेक्टर होतं, जेव्हा आम्ही फर्स्ट आधी भेटलो होतो सगळ्यात पहिलं. आणि मग आणि त्याचे डोळे पाहिले तू, ते एकतर म्हणजे असे सुंदर आहेत, पण जेव्हा निगेटिव्ह करतात त्याला काहीतरी मग रेड केलेलं असतं किंवा असं काय, आणि तो माझ्याकडे असं वगैरे बघतो, असं थोडासा एक सीन होता. माझं थोडंसं असं आलेलं, ओके ठीक आहे, आपण आता कलाकार आहे, आपण काम केलं संपलं असं. बट कट टू आम्ही जेव्हा पाठी असे बसलेलो असतो सगळे आर्टिस्ट, त्यावेळेला जेव्हा मी मस्ती सुरू केली, एका दिवसात आम्ही एवढी मस्ती केली, एवढे फोटोज काढले, काहीही म्हणजे सुटलं होतं जसं काय पहिल्यापासून ओळखतो. पहिल्या दिवसाची भेटच अशी होती जसं काय खूप आधीपासून ओळखतो. सो खूप मजा केली होती, खूप मस्ती केली होती तेव्हा. खूप असे टीनेजर्स होतो आपण, त्यामुळे ते जास्त एनर्जी होती की अरे चल फोटो काढूया, चल हे करूया.
<laughs> खरंय.
सो तसंच होतं.
खरं तर अनुजचे हिडन टॅलेंट सगळ्यांना माहिती आहे, तो किती मस्ती करतो. अनुज, तुझ्याकडनं जाणून घ्यायचंय धनश्रीचे हिडन टॅलेंट काय आहे?
पण तुला खरं सांगू का, माझ्यापेक्षा 3 पट जास्त मस्ती ती करते.
नाही.
म्हणजे हे तिचं हिडन टॅलेंट आहे, मी खरं सांगेन. आणि खरंच सांगतो, म्हणजे धनश्रीचा सगळ्यांनाच इथे इतक्या कमी दिवसात सगळ्यात जास्त आवडलेला पॉइंट म्हणजे तिचा प्रेझेन्स ऑफ माइंड कमाल आहे. म्हणजे ती इतकी सटल एखादा विनोद मारते ना, हर्षदाताई वगैरे पण क्या बात आहे, वाह वाह छोरी वाह, म्हणजे इतकं सो ना तिचं खरंच म्हणजे आम्ही 2-3 वेळा तिने इतका सटल आणि इतका हे कमाल विनोद मारला आहे की आम्हाला एकदा तर असं झालं की काय Laxmi Niwas तू काय केलं होतं?
हा, ते लक्ष्मी निवांत.
हा, म्हणजे ताई निवांत होती. अरे म्हणे आता लक्ष्मी निवांत आहे. <laughs> सो इतकं कमाल. म्हणजे अशा एकतर ना तिला सोशल मीडिया हा तिचा खूपच घनिष्ठ मित्र आहे, त्याच्यामुळे ना तिला इतक्या कमाल गोष्टी माहिती आहेत या सगळ्या आणि त्याची सवय तिला खूप छान पद्धतीने झालेली आहे. सो तिच्याकडून ह्या अशा छोट्या छोट्या ज्या शाब्दिक विनोद येतात ना, सो सगळ्यांना फार आवडतं.
येस, पण मला सांग धनश्री, या सेटवरचा पहिला दिवस कसा होता तुझा?
पहिला दिवस माझ्यासाठी खूप नर्वसनेस होता. कोणालाच आपण ओळखत नाही, कोण काय काम करतं किंवा कोण आपल्यासाठी कोणती मदत करायला येणार आहे. हेअर असू दे, मेकअप असू दे, का काहीच माहीत नाहीये. आणि मी अशी फुल ब्लँक आले होते की मला बरं तेही मला ओळखत नाहीत की ये कोण आया है, ठीक आहे, असं होतं त्यांच्यासाठी पण. आणि मग मी जाऊन बसले की हो मी कॅरेक्टर आता करते, मी हे आहे. मग त्यांचं असं ओके, मदत वगैरे सगळं झालं. बट मला सगळ्या ह्या गोष्टींमध्ये सगळ्यात मोठी हेल्प अनुजची झाली आहे, बिईंग ऑनेस्ट. म्हणजे त्याने प्रत्येकाकडे नेऊन असं इंट्रोड्यूस केलं की ही धनश्री, ही आता आपल्याकडे सिंचना काम करते, ही धनश्री.
<laughs>
आणि ते माझ्यासाठी खूप आईस ब्रेकिंग होतं, कारण जेव्हा आपण नवीन सेटवर येतो ऑब्व्हियसली त्यांचा बॉन्ड झालाय, तर मग ते सगळे एकमेकांना ओळखतात, हाय वगैरे सगळं चालू आहे.
अरे.
आपण ब्लँक असतो की काय करायचं नक्की. आणि किती म्हण ताई मोठी आहे माझ्यासाठी, सगळे मोठे आहेत, हे ऑलरेडी कुठेतरी माझ्यासाठी ते आहेत असे की सिनियर कामं करतायत आधीपासून. तर मग आपल्याला थोडंसं असं होतं की झिजक होते की मी हायच्या पुढे काय बोलू, <laughs> हायच्या पुढे आपण काही डोक्यात ब्लँक असतो.
<laughs>
पण ह्या सगळ्या गोष्टीत मला अनुजने खूप हेल्प केली आहे. खूप छान पद्धतीने त्याने मला सगळ्यांमध्ये पेरलंय मी म्हणेन, थोडं थोडं नेऊन की ही आहे आणि हिच्याशी गप्पा मारा. मग माझ्यासाठी पण ते खूप इझी झालं. So thanks to him.
अरे काही काय नाही, नाही, मुळात मुद्दाच हा होतो ना की आपण रिलॅक्स मोडमध्ये काम तेव्हाच करू शकतो जेव्हा सगळ्यांसोबत छान बाउंडिंग असेल. आणि होतं असं की म्हणजे आता मला असं होतं की माझी जर को आर्टिस्ट तू आहे तर मी इंट्रोड्यूस करून द्यायला पाहिजे, हे माझं काम आहे असं मी ठरवतो आणि तेच मी केलं. म्हणजे किंवा हे काही फार मोठं नाहीये, पण ते छान म्हणजे त्याच्यानंतर तर फारच सगळ्यांसोबत छान बॉन्ड झालेला आहे.
Yes yes.
अगदी या सेटवर अनेक प्रँक होतात, झालाय तुझ्यासोबत आतापर्यंत?
<laughs> नाही.
नाही नाही, माझ्यासोबत असा प्रँक अजून तरी नाही झालाय, पण ह्यांच्या डोक्यात शिस्त हे मला माहिती आहे.
<laughs> एकदा सांगतो तुला, एकदाच सांगतो मी.
सतत बोलत असतात की हिला.
म्हणजे तिला आम्ही हे केलं की एक दिवस तिचं शूट लागलं, पण पूर्ण दिवस सीनच नाही झाला.
हा.
आणि मग मी, अक्षया, निखिल दादा वगैरे आम्ही सगळ्यांनी, मीनाक्षी, महेश, आम्ही सगळ्या मिळून एक प्लॅन केला की हिला आता सांगायचं की हे बघ, आजचा तुला पर डे फुकटचं मिळालं ना, मग इथं असं ठरतं, म्हणजे इथं असं आहे आधीपासूनच की ज्यांचं शूट नाही लागलं त्यांचा हाफ पर डे तुम्ही घरी घ्या, घरी घेऊन जा, पण हाफ पर डे मध्ये सगळ्यांना त्या याची पार्टी द्यायची.
हा. येस.
तर हे आम्ही तिला आता सध्या त्याच्यावर इन्सिस्ट करतोय. आता बघू.
पण मी इनोसेंटली हो बोलली.
हां,
अय्यो!
म्हणजे माझं असं काहीच नव्हतं. म्हणलं हो चालेल, फक्त तेवढे दिवस लागू दे, मग तुम्हाला पार्टी नक्कीच.
वाह! मला सांग की ही मालिका आहे ना आता खूप छान रंगत आली आणि खूप वेगवेगळे ट्विस्ट येतात. पण आता हरीश आणि सिंचनाचं नेमकं काय शिजतंय आणि काय पाहायला मिळणार आहे?
लवकरच प्रेक्षकांना कमाल अशी, म्हणजे आजच प्रोमो आउट झालाय, आमची सिंचू प्रेग्नेंट आहे.
येस.
सो प्रेक्षकांना तो एक आनंद मिळणार आहे. पण आता त्याचा ट्विस्ट आणि टर्न काय आहे हे तर प्रेक्षकांना कळणारच आहे. पण दोघांच्या नात्यासाठी आत्ताचा जो काळ आहे, म्हणजे मी म्हणेन की हरीश आणि सिंचनाच्या नात्यासाठी आत्ताचा काळ हा सगळ्यात मोठा आणि स्ट्रॉंगेस्ट पॉईंट असणार आहे. कारण एका मोठ्या गोष्टीतून सिंचनाने किंवा आमच्या कुटुंबाने, दळवी कुटुंबाने हरीशला बाहेर काढलंय आणि त्यानंतर कुठेतरी हरीश स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे किंवा स्वतः त्याने काहीतरी केलं पाहिजे, यासाठी सिंचनाने त्याला आता दळवी कुटुंबातून म्हणजे लक्ष्मी निवासमधून सुद्धा बाहेर काढलेलं आहे.
येस.
आणि यात पूर्णपणे तिचा जो मुद्दा आहे ना तो करेक्ट आहे. हा प्रेक्षकांनाही करेक्टच वाटणार आहे की आपल्या नवऱ्याने काहीतरी केलं पाहिजे या मुद्द्याला घेऊन ती बाहेर आलेली आहे. सो तो अजीब म्हणजे खूपच सुंदर मुद्दा आहे आणि तो आता आम्ही कंटिन्यू करतो.
येस, मला असं वाटतं आता प्रेक्षक म्हणतील पहिल्यांदा सिंचनाने बरोबर आणि चांगलं पाऊल उचललंय. मला सांग की धनश्रीला आता सिंचना जे कॅरेक्टर करते ते आपण बघतो की नवऱ्यावर हुकुमशाही करते, नवरा तिच्या ताब्यात हवाय.
खरंच आहे, खरंच आहे.
हे धनश्रीला करताना किती मजा येते, कारण की प्रत्येक मुलीला हे वाटत असतं. आणि आता सिंचना प्रेग्नंट झाल्यावर थोडी तरी सुधरेल का?
<laughs>
I don't think की सिंचना फार बिघडली आहे.
हा, हो,
तिचे मुद्दे बरोबर आहेत, ती प्रॅक्टिकली राईट आहे आणि तिचा नवरा काही करत नाही त्याच्या पाठीच तिची धडपड आहे. तिला कोणालाच काही वाईट करायचं नाही किंवा तिला स्वतःच्या नवऱ्यासाठी काही वाईट हवंय किंवा आतापर्यंतही तिने ह्या कुटुंबात राहूनच ज्या काही गोष्टी केल्यात त्या केल्यात. ह्या कुटुंबातून कधी तोडायचा प्रयत्न केला नाही, काही नाही. आत्ताही ती वेगळी ह्यासाठीच झाली की हॅरी सुधरावा. हॅरीमध्ये जे काही आहे की लेझीनेस आहे, स्वतःचं काम करायचं नाहीये, त्याला चार गोष्टी मिळाल्या बास झालं, ते सॅटिस्फॅक्शन तिला हॅरीमधलं काढायचंय आणि त्यासाठी तिची धडपड आहे. सो I feel की सिंचना आत्ताची मुलगी आणि ती खूप प्रॅक्टिकल आहे आणि हे आत्ताच्या मुलींना फार रिलेट होण्यासारखं कॅरेक्टर आहे. आपल्याला स्वतःलाच ते मुद्दे बोलताना पण खूप रिलेट होतात की हो बरोबर आहे, फक्त बायकांनीच कमवायची गरज नाही किंवा पुरुषांनीच फक्त कमवायची गरज नाही, संसार हा दोघांच्या खांद्यांवरती असतो.
दोघांचे.
तर तेच हवंय सिंचनाला आणि I hope की ते प्रेक्षकांनाही तेवढंच आवडत असेल आणि पटतही असेल. त्यामुळे मलाही हवंय की हे असं असावं आणि तो लवकरात लवकर सुधरावा.
आणि धनश्रीलाही हे हवंय ना की रिअल लाईफ मध्ये पण असाच मुलगा भेटावा ज्याला ताब्यात ताब्यात ठेवता येईल.
<laughs> आता येईल मजा.
हो हो हो, त्याने माझ्या ताब्यात तर राहिलंच पाहिजे, पण ऑब्व्हियसली मी जास्त मस्तीखोर पण आहे, तर त्याने मला सांगितलं ए बस <laughs> सो या नाही नाही, ह्याला बास करावा लागतो.
<laughs> मी ते मी सांगेन. <laughs>
खरंच ही मैत्री खूप छान फुलते आणि प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे तुम्हाला?
हेच की जसं आत्तापर्यंत तुम्ही Laxmi Niwas वर प्रेम करत आलात, जसं आत्तापर्यंत तुम्ही हरीश सिंचनावर प्रेम करत आलात, तसंच आत्ताही यापुढेही असंच प्रेम करत राहा आणि नव्या सिंचनाला जसं तुम्ही आत्तापर्यंत म्हणजे आत्ता सुरुवातीलाच प्रेम दिलंय, असंच प्रेम कायम राहू द्या. आणि I hope so ही सिंचना तुम्हाला अजिबात नाराज करणार नाही.
हो, नक्कीच मी नाराज करणार नाही. मी माझे 100-200% पूर्ण देईन ते कॅरेक्टर करण्यासाठी. आणि Laxmi Niwas मालिका पाहत राहा, म्हणजे आमचे ट्विस्ट अँड टर्न्स तुम्हाला कळत राहतील.
कळत राहील. येस.
येस, पण तुला माहितीये की आता प्रेग्नन्सी आली आहे आणि तुझी अशी मालिकेत आणि प्रत्येक इंटरव्ह्यूचा एक रोल असतो माहितीये का, की जेव्हा उखाणा घ्यायला लागतो.
हां, काय झालं?
सो आता तुला उखाणा घ्यायला लागतो.
हो हो.
मी फार ब्लँक आहे या बाबतीत.
नाही नाही, ते नाही माहिती, तो घ्यावंच लागतं.
उखाणा काय घेऊ आता?
<laughs>
<coughs> हॅरी,
हॅरी राव.
सिंचना काय घेईल? माझं डोक्यात ते थोडस चालू आहे. खरंच ब्लँक झाली रे. उखाणा काय घेऊ? माझं खऱ्यामध्ये लग्न नाही झालं, सिंगल आहे मी. सो नाही मला लवकर सुचत असं उखाणा वगैरे. ह्याला प्रॅक्टिस आहे, ह्याने एखादा घेतला पाहिजे.
प्रॅक्टिस आहे म्हणजे काय, मी काय रोज काय येतात आणि सगळे काय मी रस्त्या रस्त्यावर उखाणे लेलो, उखाणे मै देता मै लेता उखाणे, असं
तरी पण तू गेलायस त्या फेस मधून. तू एक सिंचनासाठी कर तोपर्यंत मी विचार.
मदत कर तिला.
काहीतरी म्हणजे
हो, मदत कर मला काहीतरी.
नव्याने आली आहे मी सिंचना बनून Laxmi Niwas या कुटुंबात. नव्याने आली आहे मी सिंचना बनून Laxmi Niwas या कुटुंबात.
काय?
फक्त आणि फक्त
हा हा हा,
थांब ना, जुळवतोय जुळवतोय.
Yes yes please.
नव्याने आली आहे मी Laxmi Niwas या कुटुंबात. तू आता काहीतरी जोड.
सिंचनाचा बस चालला तर हॅरीला देईल फटके जोरात. <laughs>
भाई ये कट करना, ये कट करना, वो फटके वाला है ना, वो कट करना, बस बाकी सब ठीक है.
हेच ठेवणार.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.